मालकाने सहभाग नोंदवला त्याबद्दल प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि सर्व चाहत्यांचे या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. आजच्या या मैदानामध्ये एकूण 7 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये 2 गाड्या लॉबी टच झाल्या, म्हणजे दोन्ही गाड्या फॉल झाल्या. त्यामुळे त्या 2 गाड्यांचं बक्षीस एकत्र करून दोघा ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. पहिली फॉल झालेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न हिंद केसरी भावरा ग्रुप कळंबी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती वाघजाई प्रसन्न हिंद केसरी बावऱ्या ग्रुप कळंबे. सुंदर गाडी पाहिली, गावचा साज पाहिला चंदर आणि मेजर त्याच्या मैदानातील उत्तेजनाचे क्रमांकाच्या मानकरी ठरले.
दुसरी या ठिकाणी गाडी फॉल झाली. तास क्रमांक 2 वर धावली गाडी पहलवान कुंडली गुजरे रेवणगाव वाटेगाव या 2 गाड्यांचा बक्षीस एकत्र करून दोघा ढालीसाठी चिठ्ठ्या टाकून दोघात बक्षीस दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली पलवान कुंडली गुजरे रेवणगाव वाटेगाव. सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला अजित मोहिते माधवमुठी वाटेगावकरांचा शिकरा आणि त्याच्याला पाहिला बंडलकर दाजींचा राजा. सुंदर गाडी पाहिली राजाने शिकराची गाडी. सुंदर गाडी आणली निखिल ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
आणि या ठिकाणी 5 आणि 4 मध्ये पाचव्या क्रमांकासाठी आणि चौथ्या क्रमांकासाठी दोघात लढत झाली. त्यामध्ये 2 गाड्या या ठिकाणी सामन्यात उतरल्या. त्यामुळे चौथा आणि पाचवा बक्षीस दोघात एकत्र करून या ठिकाणी दोघांसाठी बक्षीस सेम आणि ढालीसाठी चिठ्ठ्या दिल्या जातील. त्यामध्ये चौथे क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सदाशिव कदम मास्तर रेठरे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड आणि हिंद केसरी भावरा ग्रुप कळंबी या गाडीचा चौथा आणि पाचवा विभागू.
सुंदर असे गाडी पाहिली दुसऱ्या सेमीत या ठिकाणी सामना निकाल झाला होता, परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं. सुंदर गाडी पाहिली होती सदाशिव कदम मास्तर रेठरेकरांचा भैर्या आणि त्याच्या जोडीला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजभाई शेख पप्पाभया लेंगरेकर आणि बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र यांचा जलवा पाहिला. आणि दुसरी गाडी पाहिली होती आमिष शेरवाले सुमित शेरवाले अधिक परवड कळंबेकरांचा घरचा असा शंभू आणि अक्का, परंतु या ठिकाणी दोघांनी संगनमत केलं आणि सुंदर गाडी पाहिली जलवानी शंभूची गाडी त्याच्या मैदानातील 4 आणि 5 नंबरचे मानकरी ठरले.
दुसरी गाडी चौथ्या आणि पाचव्या बक्षाची विभागून दिलेली गाडी तास क्रमांक 5 वर धावली गाडी सुलतान ग्रुप आंधळी या गाडीला या ठिकाणी चौथा आणि पाचवा दोन्ही बक्षीस एकत्र करून विभागून बक्षीस दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती सुलतान ग्रुप आंधळीकर आंध्रेकरांचा या ठिकाणी सुलतान पाहिला आणि त्याच्या जोडा सोकासरकरांचा आदत किंग सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सुलतान आणि सुंदरची गाडी त्याच्या मैदानातील 4 आणि 5 नंबरचे मानकरी ठरले.
नागनाथ केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकाला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी विश्वजित गोरड सरपंच व भारत वळकुंडे निमगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विश्वजित गोरे सरपंच भारत वळकुंडे निमगाव यांचा या ठिकाणी गावचा साज पाहिला. उजला सावकार पाहिला आणि डावीला पिस्तूल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सावकार आणि पिस्तूलची गाडी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकाला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णासेठ गाडगे 5 वर आणि वकील आबा वाळवा या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तिसऱ्या सीम मध्ये या ठिकाणी दोन गाड्या सामना झाला होता, परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं. सुंदर अशी गाडी पाहिली होती. सरपंच अण्णासाहेब गाडगे पाचवडकरांचा भद्री पाहिला आणि त्याच्या जोडला लालासाहेब गाडगे देवराष्ट्रकरांची बुलेट पाहिले, परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि दुसरी या ठिकाणी फायनल गाडी पळवली. सुंदर अशी गाडी पाहिली. डावी उजरा पाहिला श्याम अष्टकर गोडे सातारकरांचा लकी आणि त्याच्या जोडीला विक्रमसिंह भोसले वाळवा आबाचा या ठिकाणी बावड्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली लकी आणि बावड्याची गाडी. सुंदर गाडी आणि अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि नागनाथ केसरीचा 1 नंबरचा मानकरी आज संपन्न झालेल्या दिघंची पुजारवाडीकरांच्या मैदानातील नागनाथ केसरीचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे श्रद्धा रेठरे या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती शंभू महादेव प्रसन्न कैलासजी मदन पलवान रेठरे श्रद्धा रेठरे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. उजवीला या ठिकाणी बारका राजा पाहिला आणि डावीला सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा राजाची गाडी. सुंदर गाडी आणि विशाल्यावर येवलेवाडी करावे त्या आजच्या मैदानातील नागनाथ केसरीचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजयला सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. बक्षीस स्वीकारण्यासाठी ताबडतोब बैलगाडी मालकांनी स्टेज करायचं आहे.